गोंदियाचे पालकमंत्री धर्मराज बाबा आत्राम यांनी केली पूरग्रस्त भागाची पाहणी, पंचनामे करण्याचे दिले अधिकाऱ्यांना आदेश. गोंदिया जिल्ह्यात 2 दिवस पूर परिस्थिती निर्माण झाली होती. नदी नाल्याने आपले पात्र सोडले होते. या पुराचं पाणी अनेक गावांमध्ये शिरलं. शेतीचं त्यामुळे मोठं नुकसान झालं. गोंदिया जिल्ह्यातील जवळपास 4000 हेक्टर शेती पाण्याखाली गेली. शेतकरी हवालदिल झाले असल्याने गोंदिया जिल्ह्यातील पालकमंत्री धर्मराज बाबा आत्राम यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. तर ज्या शेतीचं मोठं नुकसान झालं आहे त्यांचे पंचनामे करून तात्काळ मदत मिळणार असल्याचं पालकमंत्री यांनी सांगितलं आहे.
नुकसान भरपूर झालेलं आहे. धानाचा आणि आपलं जे गन्ना टाकलेला आहे ते सुद्धा बुडाला होता आणि भरपूर पाणी आलेलं आहे आणि वाळू जमा झालेला आहे धान शेतीमध्ये. आणि त्या दृष्टिकोनातून त्या सगळ्यांच्या आता सांगितलेलं आहे की पंचनामा आपण लवकरात लवकर करा. आणि ते पंचनामा जवळजवळ या जिल्ह्यामध्ये 4000पेक्षा जास्त हेक्टर जमीन हा पाणी आपलं जे नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे उत्पन्न होतं ते सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि शेतीचंही नुकसान झालं. म्हणजे दोन्ही, म्हणजे वाळू येऊन पडणं म्हणजे नुकसानही झालं.
Bureau report, SBN Marathi, Gondia.